नमस्कार, मी स्वप्निल जोशी आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात आपला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या महाराष्ट्रातील रंगतदार घडामोडींचा तितकाच रंगतदार नजराणा घेऊन आज मी तुमच्यासाठी आलो आहे. मराठी विज्ञान परिषद ही संस्था महाराष्ट्रामध्ये मराठीतून विज्ञान प्रचार आणि प्रसाराचं कार्य 1966 पासून करते आहे. यासाठी भाषणं, चर्चासत्र, कार्यशाळा, अधिवेशन यांसारख्या उपक्रमांचं आयोजन शिक्षकांसाठी आणि प्रौढांसाठी केलं जातं. यासोबतच विज्ञान प्रयोगातून खेळणी, मुलांसाठी मूलभूत शिक्षण आणि कृतीद्वारा शिक्षण यांसारखे उपक्रमही आयोजित केले जातात. परिषदेच्या स्थापनेपासून अखंडपणे सुरू असलेला उपक्रम म्हणजे दरवर्षी होणारं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन. यावर्षीचं 58वं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन 9, 10 आणि 11 डिसेंबर 2023 रोजी साहित्य मंदिर सभागृह, वाशी, नवी मुंबई इथे पार पडलं. काय काय घडलं या अधिवेशनात, चला पाहूया. या अधिवेशनाचं संयोजन मराठी विज्ञान परिषद मध्यवर्ती, मराठी विज्ञान परिषद नवी मुंबई विभाग आणि मराठी साहित्य, संस्कृती आणि कला मंडळ नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं. अधिवेशनाचं अध्यक्षपद ज्येष्ठ जैव इंधन तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद चौधरी, अध्यक्ष प्राज इंडस्ट्रीज यांनी भूषवलं, तर उद्घाटन श्री राजेश नार्वेकर, आयुक्त नवी मुंबई महापालिका यांच्या हस्ते झालं. परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक ज्येष्ठराज जोशी स्वागताध्यक्ष होते. उद्योग आणि पर्यावरण आणि घनकचरा व्यवस्थापन या दोन विषयांवरती परिसंवाद झाले. तसेच डॉक्टर सोमक रॉय चौधरी खगोलभौतिकी, डॉक्टर हिम्मतराव बावस्कर विंचू विष लस निर्मिती, डॉक्टर राजेंद्र बडवे कर्करोग, श्री दीपक कोकाटे उद्योग ऊर्जा आणि उपाय यांची व्याख्यानं झाली.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अनंतकालचा आशावादी.
तसंच या वर्षीची राज्यस्तरीय विजेती विज्ञान एकांकिका अधिवेशनात सादर केली गेली.
तेव्हा माझ्या ह्याच्यामध्ये बरेचसे पॉझिटिव्हिटी असेल, हे एक गोष्ट. आणि दुसरं गोष्ट म्हणजे हे जे यंत्र आहे, हे यंत्र, ह्या यंत्रासारखं यंत्र तयार करणं इम्पॉसिबल आहे, कठीण नाही, शक्य नाही आहे ते. परंतु सांगायची गोष्ट एवढी की इतकं सुसंबद्ध मशीन आणि ही सुसंबद्धता असताना ते तितकंच सेन्सिटिव्ह आहे. जे आपले सर्व आपल्या आजूबाजूला माणसं, एन्व्हायरमेंट सगळ्यामध्ये जे चेंजेस होतात त्याच्याप्रमाणे मी ॲडॉप्ट होतो. आणि हे शरीर ॲडॉप्ट होण्याची जी परिस्थिती ती कुठल्याही यंत्रात नाही आहे. तेव्हा इतक्या प्रकारचे मशीन की याच्यामध्ये हा शब्द वापरला मी, याच्यामध्ये एंट्रपी की असंबद्धता कुठल्याही सिस्टीममध्ये नसलेली अशी सिस्टीम.
आपला भारत देश विकासाकडे मोठी वाटचाल करतो आहे. विकसित होण्याच्या दिशेनं एक पाऊल आपण पुढे टाकलंय. याच अनुषंगानं नुकताच दिनांक 11 डिसेंबर 2023 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेला विकसित भारत @2047 युवकांचा आवाज या उपक्रमाचा शुभारंभ राजभवन मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्राचे राज्यपाल महामहिम श्री रमेश बैस यांच्यासह महाराष्ट्रातील तमाम महाविद्यालयांचे कुलगुरू, शैक्षणिक संस्थांचे प्रमुख यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या सोहळ्याच्या निमित्ताने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उपस्थितांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे संवाद साधला.
नुकताच डिसेंबर 11, 2023 रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या विकसित भारत 2047 युवकांचा आवाज या उपक्रमाचा राजभवन मुंबई महाराष्ट्र येथे शुभारंभ झाला. राज्यपाल श्री रमेश बैस यांच्या आगमनानंतर त्यांच्या व इतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. या देशव्यापी उपक्रमानिमित्त प्रथमच राज्यपालांसह राज्यातील सर्व विद्यापीठांचे कुलगुरू आणि शैक्षणिक संस्थांचे प्रमुख या कार्यशाळेस उपस्थित होते.
राज्यपालांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाल्यानंतर माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या संकल्पनेचा शुभारंभ करत उपस्थितांना संबोधित केलं. अनेक मुद्द्यांवर विवेचन करत अमृतकाळ ही विकासाची गरुड भरारी घेण्याकरिता योग्य वेळ असल्याचं त्यांनी प्रतिपादन केलं.
आज विकसित भारत के संकल्पों को लेकर बहुत ही अहम दिन है। मैं सभी गवर्नर्स को विशेष बधाई दूंगा कि उन्होंने विकसित भारत के निर्माण से जुड़ी इस वर्कशॉप का आयोजन किया है। देश की युवा शक्ति को दिशा देने का दायित्व जिन साथियों पर है, उनको आप एक मंच पर लाए हैं। शिक्षण संस्थानों की भूमिका व्यक्ति निर्माण की होती है और व्यक्ति निर्माण से ही राष्ट्र निर्माण होता है। और आज जिस कालखंड में भारत है, उसमें व्यक्ति निर्माण का अभियान बहुत ज्यादा अहम हो गया है। मैं आप सभी को वॉइस ऑफ यूथ वर्कशॉप की सफलता के लिए अग्रिम शुभकामनाएं देता हूं। साथियों, हर देश को इतिहास एक ऐसा कालखंड देता है जब वो अपनी विकास यात्रा को कई गुना आगे बढ़ा लेता है। ये एक तरह से उस देश का अमृतकाल होता है।
शिक्षक, विद्यापीठं आणि शिक्षण संस्थांनी विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवताना अमृतकाळातील प्रत्येक क्षणाचा योग्य आणि अचूक वापर करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावेत असं पंतप्रधानांनी आवाहन केलं. विकसित भारत अभियानातून देशाचं नेतृत्व करणारी भावी अमृत पिढी घडवण्याची इच्छा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यानंतर राज्यपालांच्या उपस्थितीत सक्षम भारतीय, समृद्ध आणि शाश्वत अर्थव्यवस्था नवसंकल्पना, विज्ञान आणि तंत्रज्ञान, सुशासन आणि सुरक्षा, जगामधील देशात भारत, विकसित भारत निर्मितीसाठी कृषी आणि पशुसंवर्धनाची भूमिका आणि विकसित भारत उद्दिष्ट प्राप्तीमध्ये युवकांचा सहभाग या विषयावरील चर्चासत्रांमध्ये विविध विद्यापीठांच्या प्रमुखांनी, कुलगुरूंनी आपले विचार मांडले. राज्यातील 65 विद्यापीठे, शिक्षण संस्थांचे कुलगुरू आणि विद्यापीठ प्रमुखांच्या कार्यशाळेला संबोधित करताना विकसित भारताची संकल्पना सत्यात आणण्यासाठी विकसित विद्यापीठं आणि शिक्षण प्रणाली अत्यावश्यक असल्याचं सांगून राज्यपाल श्री रमेश बैस यांनी शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित केलं.
अन्न के मामला में हम आत्मनिर्भर बने हैं। जब एक समय था जब लाल बहादुर शास्त्री जी प्रधानमंत्री थे, देश में अकाल पड़ा था, उन्होंने आह्वान किया था कि देश में खाद्यान्न पदार्थ की कमी है, हमको एक समय खाना बंद कर देना चाहिए और अपने घरों के बागवानी में भी सब्जी उगाना चाहिए। हरित क्रांति का आह्वान किया और पूरे देश ने उस हरित क्रांति की आवाज को सुनकर उन्होंने अपना काम किया और देश में अन्न संकट समाप्त हो गया। आज हम आत्मनिर्भर बन गए हैं और हम एक्सपोर्ट कर रहे हैं। दूध के मामला में भी हम विश्व में सबसे आगे हैं। श्वेत क्रांति देश में आया। हमारा देश, हमारे देश की जनता देश के लिए समर्पित है, सिर्फ उनको रास्ता दिखाने की आवश्यकता है। कोरोना काल में भी प्रधानमंत्री जी ने आह्वान किया कि कई लोग कभी कभी हंसी मजाक करते थे कि अपने घर में दीपक जलाइए, घंटी बजाइए। ये कोई हंसी खेल नहीं था। प्रधानमंत्री जी की सोच थी, इस विकट समय में देश की सारी जनता को हम जोड़ कर रखें।
मंडळी, महाराष्ट्रातील रंजक घडामोडींची सफर अशी सुरू राहील, पण आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. मंडळी, आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पायी तीर्थयात्रा घडो, देह देवादारी पडो या उक्तीप्रमाणे महानुभाव पंथातील सर्वज्ञ प्रतिष्ठान पदयात्रा या संस्थेच्या माध्यमातून गेल्या 33 वर्षांपासून धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं, ज्यामध्ये समाज प्रबोधन, अध्यात्म, विवेक यांचा समावेश असतो. नोव्हेंबर डिसेंबर 2023 लिंबा जिल्हा परभणी ते पांचाळेश्वर जिल्हा बीड या ठिकाणी महानुभाव पंथातील तीर्थस्थळांना भेटी देण्यासाठी हजारो अनुयायी एकत्र आले होते. अध्यात्मातून चैतन्य, चैतन्यातून आविष्कार, मनःशुद्धी, देहप्राप्ती या सगळ्यांसाठी ही पदयात्रा होती. चला तर मग आपणही महानुभाव पंथातील या पदयात्रेमध्ये सहभागी होऊया. महानुभाव पंथाच्या ईश्वर मार्गाला 750-800 वर्षांचा प्राचीन परंपरेचा इतिहास आहे. या पंथाचे अनेक आचार्य, संत, महंत या महाराष्ट्राच्या मातीत ईश्वर धर्माचरण करून आपली धर्मसाधना वृद्धिंगत करत आहेत. या इतिहासालाच साक्षी करून सर्वज्ञ प्रतिष्ठान पदयात्रा वाटचाल करतीये.
राजा प्रत्येक ओवीला प्रसन्न होऊन सगळी सभा मंत्रमुग्ध झालेली आहे. कवी नरेंद्र वाचत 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 या ओवीपर्यंत आलेले आहेत. ओवी अशी होती, कवी कल्पना असते, जहां न पोहोचे रवी वहां पोहोचे कवी. म्हणजे सूर्याचा किरण पडत नाही तिथे सुद्धा कवी मानस, कवीच्या कल्पना असतात आणि त्या कवी कल्पनेनं कवी परमेश्वराला प्रसन्न करू शकतो, राजाला प्रसन्न करू शकतो, माणसालाही प्रसन्न करू शकतो.
मंडळी, दानधर्म करणं हे मोठं पुण्याचं काम समजलं जातं आणि रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. याच निमित्तानं संतोष अबगोल प्रतिष्ठानच्या माध्यमातून नालासोपारा या ठिकाणी 10व्या रक्तदान शिबिराचं यशस्वीरित्या आयोजन केलं होतं. या उपक्रमामध्ये परिसरातील अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. खरं तर रक्ताची खरी गरज असते ती हॉस्पिटल्सना आणि अशा स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी कार्य सुरू आहे. चला तर मग आपणही या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या उपक्रमाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
या शिबिरामध्ये 653 रक्तदात्यांची नोंद झाली आणि 601 रक्तदात्यांनी यशस्वी रक्तदान केलं. त्याशिवाय हे प्रतिष्ठान विविध रुग्णालयातील रुग्णांना त्यांच्यातर्फे शक्य ती मदत करण्याचा प्रयत्न करतं. हे प्रतिष्ठान दिवसाचे 24 तास आणि वर्षाचे 365 दिवस जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. म्हणूनच समस्या जिथे प्रतिष्ठान तिथे हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे.
बऱ्याच लोकांना अज्ञान आहे, रक्तदान करणे हे का गरजेचं आहे माहीत नाही. रक्तदान केल्याने आपल्या स्वतःचा काय फायदा होतो हे माहीत नाही. अशा सर्व 18 वर्ष पूर्ण झालेल्या आणि ज्यांचं वजन 50 पेक्षा जास्त आहे अशा सर्व युवक युवती, तरुण तरुणी, बंधू आणि भगिनींना माझी विनंती राहील.
मंडळी, आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. मंडळी, आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. महापुरुषांच्या चरित्रांची मालिका म्हणजे इतिहास आणि या इतिहासातील एक एक पान हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान दिलेल्या प्रत्येकाचं आहे. याच मालिकेतलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे चेंबूर येथील रहिवासी नारायण गजानन आचार्य. त्यांचा 55वा स्मृतिदिन काही दिवसांपूर्वी साजरा करण्यात आला. खरं तर नारायण गजानन आचार्य यांना सर्वजण प्रेमानं नाना म्हणायचे. त्यांच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधन, शिक्षण, स्त्री सुधारणा, तंटामुक्ती, जातीय ताणतणावातून मुक्तता यांसारखे विषय हाताळले गेले. खरं तर त्यांच्या कार्याचा आढावा हा खूप मोठा आहे. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचे काही डिसेंबर म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्मदिन अर्थात नाताळ हा सण संपूर्ण ख्रिश्चन बांधवांसाठी हा सण मोठा उत्साहाचा आणि आनंदाची पर्वणी घेऊन येतो. आपल्या बाजारपेठांमध्ये, शॉपिंग मॉल्समध्ये, ठिकठिकाणी रस्त्यांवरती हा सांताक्लॉज काहीतरी भेट घेऊन आपल्यासाठी येत असतो आणि एकूणच या भेटीतून आनंद वाटून घेण्याची ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे. चला तर मग आपणही या नाताळच्या सणामध्ये सहभागी होऊयात. देशभरामध्ये विविध ठिकाणी कशा पद्धतीनं हा सण साजरा झालाय याची एक झलक पाहूयात.
The Lord be with you.
And with your spirit.
A reading from the Holy Gospel according to Luke.
Glory be to you, O Lord.
या निमित्तानं दुग्ध शर्करा योग असा की नाताळ सणाच्या दुसऱ्याच दिवशी श्री दत्त जयंती महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात साजरी झाली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषांनी आसमंत दुमदुमून गेला होता. नरसोबाची वाडी, गाणगापूर, औदुंबर या ठिकाणी हजारो भाविक एकत्र आले. या निमित्तानं त्यांनी गुरुचरित्राचं पारायण सुद्धा केलं. महाराष्ट्रामध्ये सर्व स्तरांमध्ये साजरा झालेल्या श्री दत्त जयंतीच्या निमित्तानं आपण श्री दत्तचरणी लीन होऊया आणि दत्त जयंतीच्या उत्सवाच्या क्षणचित्रांसोबत या कार्यक्रमाचा आनंद घेऊया. महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी श्री दत्त जयंती उत्सव साजरा झाला. ठिकठिकाणी त्या निमित्तानं सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले गेले. मंदिरांमध्ये सकाळपासूनच श्री दत्त दर्शनासाठी भक्तगणांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आपल्या दैवतांचं साजिरं रूप डोळ्यात साठवून घेत भक्तगण दत्तभक्तीत तल्लीन झाले होते.
मंडळी, आपला महाराष्ट्र या एपिसोडचा आजचा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. आता वेळ झाली आहे निरोपाची. आजच्या भागात आज आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या नवीन भागात महाराष्ट्रातील अशाच रंगतदार नजराणा घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे. तोवर नमस्कार. आपण सर्वांना नवीन वर्षाच्या मना.